तर ही दृश्य आपण पाहतोय, या स्फोटाची भीषणता आपण पाहतोय. हा स्फोट एका कारमध्ये झाला, मात्र त्यानंतर अनेक आजूबाजूच्या काचा, इमारतींच्या काचा फुटलेल्या आहेत. ही मेट्रो स्टेशनची दृश्य आहेत. बाजूलाच मेट्रो स्टेशन होतं आणि या मेट्रो स्टेशनच्या सुद्धा काचा फुटलेल्या आहेत. तसंच या कारच्या आजूबाजूला असलेल्या अनेक गाड्या यांच्या सुद्धा काचा फुटल्या, त्यांचं सुद्धा प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळे हा सिलेंडरचा स्फोट नक्कीच नाही, मात्र याबाबत अद्यापही माहिती समोर आलेली नाहीये. नेमका स्फोट कोणी घडवला, का घडवला, अजूनही या संदर्भात कुठल्याही दहशतवादी संघटनेने जबाबदारी घेतली नाहीये. मात्र ही दृश्य आपण पाहतोय, संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी लाल किल्ला परिसरामध्ये गेट नंबर एक या ठिकाणी हा स्फोट झाला. या स्फोटानंतर आठ गाड्यांना आग लागली होती. आठ गाड्या यामध्ये भस्मसात झालेल्या आहेत, तर अनेकांचा मृत्यू सुद्धा झाला. अधिकृत आतापर्यंतची माहिती, प्राथमिक माहिती जी हातामध्ये आली त्यानुसार नऊ जणांचा आतापर्यंत मृत्यू झालाय, तर पंधरा ते वीस जण जखमी झालेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी अग्निशमन दलाची गाडी पोहोचली आणि ही आग विझवलेली आहे. मात्र स्फोट झाला. या स्फोटानंतर शक्तिशाली स्फोटानं दिल्ली हादरलेली आहे. दहा जणांचा मृत्यू झाला, तर तीसहून अधिक जण जखमी असल्याची माहिती समोर येते आहे. या स्फोटानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमित शहा यांच्यासोबत संवाद साधला. अमित शहा यांनी दिल्लीच्या आयुक्तांसोबत सुद्धा या संदर्भात संवाद साधलेला आहे. ही भीषण दृश्य आहेत. या स्फोटानंतर बाजूलाच असलेल्या मेट्रोच्या काचा फुटलेल्या आहेत, सोबतच आठ ते दहा गाड्यांचं नुकसान झालंय. आजूबाजूला असलेल्या आठ ते दहा गाड्या यामध्ये जळून भस्मसात झाल्या. दहा जणांचा मृत्यू झालाय आणि पंचवीस ते तीस जण जखमी असल्याची माहिती सुद्धा समोर येते आहे. मात्र काही दिवसांपूर्वीच फरीदाबादमध्ये जम्मू काश्मीर पोलिसांनी एका डॉक्टरच्या घरातून मोठ्या प्रमाणात स्फोटकं जप्त केली होती. ए के फोर्टी सेवन बंदूक सुद्धा हस्तगत केली होती. त्याच्या घरातून तीनशे किलो आर डी एक्स सुद्धा पकडला गेला होता आणि त्यानंतर ही घटना घडलेली आहे. आता या संदर्भात N I A, N S G या सर्व आपल्या भारतीय तपास यंत्रणा तपास करतायत. नेमका हा स्फोट कसा घडला, का घडला, कुणी घडवला या संदर्भातील तपास आता सुरू झालाय. मात्र दिल्लीमध्ये लाल किल्ला परिसरामध्ये हा हल्ला स्फोट झालाय. या स्फोटामध्ये दहा जण आतापर्यंत मृत्युमुखी पडलेत, पंचवीस ते तीस जण जखमी झालेत. तर संध्याकाळच्या सुमारास हा स्फोट झालेला आहे. यावेळेस संध्याकाळी दिल्लीमध्ये प्रचंड गर्दी ही रस्त्यावर असते. बाजूलाच चांदणी चौक बाजार आहे, या ठिकाणी सुद्धा प्रचंड गर्दी होती आणि त्यावेळेस हा स्फोट झाला. यामध्ये आतापर्यंत प्राथमिक माहिती समोर आली त्यानुसार दहा जणांचा मृत्यू झालाय, तर पंचवीस ते तीस जण जखमी असल्याची माहिती समोर येते आहे. एका गाडीमध्ये हा स्फोट झाला.
चौक मेट्रो स्टेशन के गेट के बाहर किसी गाड़ी में ब्लास्ट हुआ है और कुछ कारों में आग है. उसके ऊपर हमने रिस्पॉन्ड किया था इनिशियली. हमारी सात यूनिट्स गई थी और सात बज के उनतीस मिनट पर आग पूरी तरह हमने बुझा दी थी. अभी तक हमारे पास कैजुअलिटी की सूचना नहीं है. संभावना है कि कैजुअलिटी है इसमें. अभी हम पुलिस के साथ जो है कम्युनिकेशन कर रहे हैं इस मामले में, जिससे कि हमें एग्जैक्ट फिगर मिल सके. अभी तक हमारे पास कोई फिगर एग्जैक्ट नहीं है.
तो एग्जैक्टली कितनी गाड़ियां अभी भी वहाँ पर मौजूद है?
अभी सारी गाड़ियां वहीं मौजूद हैं. वही टीम सारी वहीं पर है, हमने विड्रॉ नहीं किया है अभी.
भाई, गाड़ी में बम था।
किसकी गाड़ी में?
कार में।
तो आप लोग वहीं खड़े थे? आप वहीं थे?
मैं उसके पीछे पीछे चल रहा था।
कार के? तो कितने लोग सवार थे उस गाड़ी में, कुछ पता चला?
धमाके की आवाज आई, चार पांच, फिर एकदम कई जने वैसे जल गए आसपास में जो थे वो फटे।
कितनी गाड़ियां डैमेज हुई हैं यहाँ पर? कितने?
दो तीन गाड़ी।
वो जो कार सवार थे उनकी क्या हालत कैसी है?
कुछ तो गंभीर है, आठ दस तो गंभीर है, बीस पच्चीस जनों को वैसे चोट आई है उनके जैसे कीचड़ों से।
आज आज करीब छह बज के बावन मिनट पे
सुभाष मार्ग ट्रैफिक सिग्नल पर आई ट्वेंटी हुंडई गाड़ी में एक ब्लास्ट हुआ है. ब्लास्ट के कारण आसपास की कुछ गाड़ियां और कुछ मार्ग पर जा रहे लोग भी इंजर्ड होने के समाचार हैं. प्राथमिक सूचना जो मिली है उसमें कुछ लोग हताहत भी हुए हैं. ब्लास्ट की सूचना आते ही दस मिनट में Delhi crime branch, Delhi special branch की टीमें स्पॉट पर पहुंची है. एन एस जी और एन आई ए की टीम एफ एस एल के साथ अभी गहन जांच करने का शुरू किया है. आसपास के स्थान के सभी सी सी टी वी कैमरा और बाकी सब सब चीज़ों की जांच के आदेश दे दिए गए हैं. मेरी सी पी दिल्ली से भी बात हुई है, स्पेशल ब्रांच के इंचार्ज से भी बात हुई है. सी पी दिल्ली और स्पेशल ब्रांच के इंचार्ज स्पॉट पर मौजूद हैं. हम सभी संभावनाओं को तलाश रहे हैं और सभी संभावनाओं को ध्यान में रखकर इसकी गहन जांच की जाएगी. सभी ऑप्शन की तुरंत जांच होकर नतीजा जो आएगा जांच हम जनता के सामने रखेंगे. मैं कुछ ही देर में स्पॉट पर भी जा रहा हूं और अस्पताल में भी मैं तुरंत जाऊंगा.
शाह आता जिथे बॉम्बस्फोट झाला त्या घटनास्थळावर सुद्धा जाणार आहे आणि त्याचबरोबर जखमींची सुद्धा भेट घेण्यासाठी मी हॉस्पिटलमध्ये जाणार असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी म्हटलंय.
ट्वेंटी हुंडाई गाड़ी में एक ब्लास्ट हुआ है। ब्लास्ट के कारण आसपास की कुछ गाड़ियां और कुछ मार्ग पर जा रहे लोग भी इंजर्ड होने के समाचार हैं। प्राथमिक सूचना जो मिली है उसमें कुछ लोग हताहत भी हुए हैं। ब्लास्ट की सूचना आते ही दस मिनट में Delhi crime branch, Delhi special branch की टीमें स्पॉट पर पहुंची है। एन एस जी और एन आई ए की टीम एफ एस एल के साथ अभी गहन जांच करने का शुरू किया है। आसपास के स्थान के सभी सी सी टी वी कैमरा और बाकी सब सब चीज़ों की जांच के आदेश दे दिए गए हैं। मेरी सी पी दिल्ली से भी बात हुई है, स्पेशल ब्रांच के इंचार्ज से भी बात हुई है। सी पी दिल्ली और स्पेशल ब्रांच के इंचार्ज स्पॉट पर मौजूद हैं। हम सभी संभावनाओं को तलाश रहे हैं और सभी संभावनाओं को ध्यान में रखकर इसकी गहन जांच की जाएगी। सभी ऑप्शन की तुरंत जांच होकर नतीजा जो आएगा, जांच हम जनता के सामने रखेंगे। मैं कुछ ही देर में स्पॉट पर भी जा रहा हूं और अस्पताल में भी मैं तुरंत जाऊंगा।
काही दिवसात मी घटनास्थळावर सुद्धा जाणार आहे आणि त्यानंतर तातडीनं आता मी हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमींची भेट घेणार असं केंद्रीय गृहमंत्र्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर हा मोठा जो स्फोट झालाय लाल किल्ला परिसरात त्या स्फोटासंदर्भातल्या सगळ्या शक्यता आम्ही तपासतोय असंही अमित शहांनी म्हटलंय. आणि इतकंच नाही तर स्पेशल ब्रांच इन्चार्ज आणि सीपी दिल्ली म्हणजे कमिशनर ऑफ पोलीस दिल्ली यांच्यासोबत देखील या स्फोटाबाबत चर्चा झाल्याची माहिती अमित शहांनी दिली आहे. आणि एनआयएचं पथक घटनास्थळी आहे, त्यांच्याकडून तपास सुरू आहे. सगळे सीसीटीव्ही सुद्धा चेक केले जात आहेत आणि यातून जे सत्य समोर येईल ते आम्ही तुम्हाला सांगू असं देखील अमित शहा यांनी म्हटलेलं आहे. पण या संदर्भातला तपास सध्या सुरू आहे, सगळ्या शक्यता आम्ही पडताळून पाहतोय, तपासतोय असं केंद्रीय गृहमंत्र्यांनी म्हटलंय. स्फोटाच्या सूचनेनंतर दहा मिनिटात पोलीस घटनास्थळी पोहोचल्याचंही अमित शहांनी म्हटलंय.
I twenty कारमध्ये हा स्फोट झाल्याची माहिती देखील अमित शहांनी दिली आहे. स्फोट झालेल्या गाडीत काही प्रवासी असल्याचं देखील पुढे आलं होतं. I twenty नावाची कार होती जी अतिशय संथ गतीनं पुढे सरकत होती आणि सिग्नलवर ब्रेक दाबल्यानंतर या कारमध्ये मोठा स्फोट झाल्याचं कळतंय. मेट्रो स्टेशन गेट क्रमांक एक जवळ हा स्फोट झालाय. I twenty he he car होती अशी माहिती आता केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी दिली आहे. फॉरेन्सिक टीम सुद्धा घटनास्थळी पोहोचलेली आहे. या आसपासचा भाग सील करण्यात आलेला आहे आणि आताची लाईव्ह दृश्य आहेत जिथे हा स्फोट झाला त्या घटनास्थळावरची दृश्य फॉरेन्सिकची टीम आपल्याला दिसते आहे, जी शहानिशा करते आहे, तपासते आहे, प्रत्येक गोष्ट बारकावे लक्षात घेत आहे घटनास्थळावरून, जेणेकरून हा घातपात होता की अपघात हे कळावं यासाठी. स्फोटाच्या सूचनेनंतर दहा मिनिटात पोलीस घटनास्थळी गेल्याचं अमित शहांनी म्हटलंय. गृहमंत्री अमित शहा थोड्याच वेळात घटनास्थळी जाणार असल्याचं देखील कळतंय आणि जखमींची विचारपूस करण्यासाठी, भेट घेण्यासाठी ते हॉस्पिटलमध्ये सुद्धा जाणार असल्याचं कळतंय. तर फॉरेन्सिकची टीम, एनआयएची टीम आता घटनास्थळी पोहोचली आहे. त्यांच्याकडून सगळी शहानिशा केली जाते, तपास केला जातोय, काही सॅम्पल्स गोळा केले जात आहेत जेणेकरून हा स्फोट नेमका का झाला, कसा झाला आणि कुठले ज्वलनशील पदार्थ यात वापरले गेले हे कळावं यासाठी वेगवेगळे सॅम्पल्स घेतले जात आहेत. वेगवेगळे सीसीटीव्ही फुटेज सुद्धा तपासले जात आहेत जेणेकरून हा अपघात होता की घातपात होता हे कळावं. कार कोण चालवत होतं, कारमध्ये कोण होतं, कारमधून कोणी उतरलं का किंवा कारमध्ये कोणी काही सामान ठेवलं का, असा सगळा तपास आता होतोय आणि सर्व शक्यता लक्षात घेऊन आमचा तपास सुरू असल्याचं अमित शहा यांनी म्हटलं. आणि इतकंच नाही तर कमिशनर ऑफ पोलीस दिल्ली आणि स्पेशल ब्रांच इन्चार्ज यांच्यासोबत सुद्धा आपला संवाद झाल्याचं, चर्चा झाल्याचं अमित शहांनी सांगितलंय. शक्तिशाली स्फोटानं दिल्ली हादरली आहे. दिल्लीत हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. दिल्लीत लाल किल्ला परिसरात मोठा स्फोट झाला आणि या स्फोटात दहाहून अधिक जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. निष्पापांनी जीव गमावणे अत्यंत दुःखद आहे असं राहुल गांधी यांनी म्हटलंय. ट्विट केलं राहुल गांधींनी, आपल्या संवेदना व्यक्त केल्यात. सर्व जखमी लवकरात लवकर बरे होतील अशी आशा करतो असंही राहुल गांधींनी म्हटलंय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी एक्सपोस्ट केली आहे. दिल्लीतील स्फोटाची घटना दुःखद आणि चिंताजनक असल्याचं राहुल गांधींनी म्हटलं. निष्पापांनी जीव गमावणं हे अत्यंत दुःखद आहे असंही राहुल गांधी म्हणाले. सर्व जखमी लवकरात लवकर बरे होतील अशी आशा करतो असं राहुल गांधी यांनी म्हटलंय. त्यांनी एक्सपोस्ट केलाय.
तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची देखील प्रतिक्रिया आलेली आहे. सगळ्या शक्यता लक्षात घेऊन आम्ही तपास करतोय, एनआयएची टीम तपास करते, सर्व सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी देखील केली जाते असं अमित शहांनी म्हटलंय. आणि इतकंच नाही तर घटनास्थळाला अमित शहा भेट देणार आहे आणि त्याचबरोबर या ब्लास्टमध्ये जखमी झालेल्यांची देखील हॉस्पिटलमध्ये जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा भेट घेणार आहेत, विचारपूस करणार आहेत. तर काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी देखील आपल्या संवेदना व्यक्त केल्या आहेत मृतांप्रती आणि जखमी झालेली लोक देखील लवकरात लवकर बरे होत अशी आशा व्यक्त केली आहे एक्सपोस्टच्या माध्यमातून. आणि निष्पापांनी जीव गमावणं हे अत्यंत दुःखद असल्याचं राहुल गांधींनी म्हटलं. राजधानी दिल्लीत लाल किल्ल्याजवळ मोठा स्फोट झालाय. लाल किल्ला मेट्रो स्टेशन जवळ हा स्फोट झाला. मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एक जवळ हा स्फोट झाला होता. सायंकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी हा स्फोट झाल्याची माहिती आहे. गाडी सिग्नलला थांबली असताना हा स्फोट झाला. त्यापूर्वी गाडी संथ गतीनं पुढे जात होती आणि जशी गाडी सिग्नलला थांबली तसा मोठा स्फोट झाला. गाडीत काही प्रवासी देखील होते अशी माहिती पुढे येते आहे. त्यातल्या काही प्रवाशांचा मृत्यू झाला तर काही जखमी झाले असं सांगितलं जात आहे. आणि या मोठ्या स्फोटामुळे त्याची तीव्रता बघता शेजारच्या गाड्यांनाही आग लागली. स्फोटातील मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. स्फोटात अनेक जण गंभीर जखमी झाले. जखमींवर एल एन जे पी रुग्णालयात उपचार सुरू आहे. स्फोट झालेली कार पार्किंगमध्ये कार उभी होती अशी प्राथमिक माहिती सुरुवातीला आलेली होती, पण तसं नसून सिग्नल जवळ ही कार उभी होती. स्फोटानंतर राजधानी दिल्लीत हाय अलर्ट जारी करण्यात आलाय.
स्फोट झाल्यावर काही इमारतींच्या काचा देखील फुटल्या आहेत. काही दुकानांचं नुकसान झालंय. आसपासच्या गाड्यांनी देखील पेट घेतलाय. त्यामुळे अग्निशमन दलाला पाचारण करावं लागलं. अग्निशमन दलाची टीम तातडीनं घटनास्थळी आली आणि त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलंय. तर लष्कराचे, एन I एचे आणि फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे, पोलीस डिपार्टमेंटचे काही अधिकारी आता घटनास्थळी आपल्याला दिसत आहेत. स्फोट झालेला परिसर सील करण्यात आलेला आहे आणि तिथे आता फॉरेन्सिक टीम तपास करते आहे. काही सॅम्पल्स गोळा